तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनची तयारी झालेली आहे पहा.
तुमचं पूर्व पश्चिम असंच आहे का ग? तितकं असंच आहे.
असं हे पूर्व आहे हे.
ठीक आहे, आतमध्ये पटकन.
दाखवू नको बाळाला, बाळाला दाखवू नको. आम्ही गेल्यानंतर सगळ्या पोरासने आणू.
बाळा पण खाऊन जाईल की.
नको ग, त्याला सर्दी झाल्या, नाक गळाली, दुसरं काही नाही.
तर साहेबांची रक्षाबंधन चालू झाली आहे.
आरोही मावशी ओवाळते, चल ना बाहेर.
कोण आहे?
साहेबांची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं चेहऱ्यावरलं सगळं तेज गेलंय.
मीठ आणि मोहरी दे, बाळाचे बी काढते जरा, पक्ष्यांचे बी काढते.
थोडीशी खा ना, खा ना, काय होत नाही.
जराशीच दे की तोडून.
खावा की.
पोरं खातात रे, साईडला वरच घे म्हणाले.
असो. I love you very much.
मला
Thank you. बघ बघ कसं करतात ते, बघ जरा, बस. बघ काय करतात ते, बघ आई काय करते. राखी बांधते. कोणाला राखी बांधते आई?
तापलं आहे रे.
कोणाला राखी बांधते?
मामाला.
कोणाला राखी बांधते?
बारीक करतो.
किशन मामाला ना?
बस बेटा.
मग तुला दिदी बांधणार ना राखी?
ही मम्मीने घेतलेली.
हम्म.
लई टाईट झाली का?
ठीक आहे. किचनमध्ये ठेवले.
ए, दंगा नाही, गप्प बसायचं हा. दोघं तिघ चौघ सगळे गप्प बसायचं. कडेला व्हायचं सगळ्यांनी. इथं बस.
इकडे इकडे माझ्याकडे.
एका साईडला व्हायचं.
राहून दे सगळं.
अच्छा, ठीक आहे, नको,
आता निरेकची रक्षाबंधन चालू आहे.
समोर बघ.
नीट बघ, नाडा आत कर. आणि छान छान टिक्का
बस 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 बस, समोर बघ.
तेच तांदूळ. बाबू वर बघ.
वर बघ ना.
हम्म. आता सुपारीने हे असं डोळ्याच्या वरून फिरवायचं.
आता ही अंगठी फिरवायची.
देतो तुला.
त्याला आता राखी बांध आणि मग मिठा मिठाई खायला दे त्याला.
पुढे घ्या.
दोन्ही पण बांधते, भीमची पण आणलेली कोणती तू?
असा हात उलटा कर.
सोनी.
काय चाललंय सोनी?
दीदी काय करते तुला?
सावकाश बा, सावकाश, गडबड नको करू. बस बस झालं. अरे आता बघ गाठ मार की.
सोडूनच दिलं.
अरे जातच नाही.
ए, राखी बांधून घ्यायची असते.
ओके, बस.
हा, ही एक बांध. ए थोडं दे.
हा, ते बघ, गणपती बाप्पा.
बघ, मामाने कशी बांधून ठेवली आहे.
अय्या.
प्रशांत मामाने पण बांधली आहे. आणि रे हे बघ, जीजू बाप्पा आहे, गणपती बाप्पा आहे.
ह्यांची काढा पहिला.
काढली की मम्मी.
इकडे आजीचं काम चालू आहे. सगळ्यांचं नजर उतरवा लागल्यात.
हा हा ठीक आहे, ओके, एक मिनिट थांब.
तुला खाऊ खायचं?
चौकी देते ना.
याची गाठ बांध.
अच्छा, ठीक आहे. आरती ओवा.
आता ओवाळ आणि मिठाईचा.
हा, आरती जाऊन दे. थोडा वेळ ठेव.
हा ठीक आहे, बस, दोन मिनिट ठेव. इथे बघ, इथे बघ.
बळीचं राज येऊ दे.
छान छान आहे, मस्त.
मिठाईचा.
हा, मिठाई घे थोडस, चाल त्याला.
गाडी कोणची आली?
संतोष, थोडस खा.
चौकी चौकी.
असं असं घेऊन सर त्याला चौकी दे शेवट, नाहीतर चौकी दे, चौकी खातोय.
खाल्ली आता दोन खाल्ले, बंद कर.
थांब. ए, एक मिनिट.
स्वच्छ धु.
ही दीदीला दे.
बसत नाही नवीन.
दीदीला दे.
ते ठेवले ते.
दीदीला दे आता.
दीदीला दे. ते नाही, राखी नाही द्यायची.
हा, घे, ठीक आहे.
अगं नवीन.
कोण अं,
राखी का?
जाऊ दे, आपण एडिटिंग मध्ये कव्हर करू.
हा, आईला दे.
राखी राहून दे बाबू, रडायचं ना.
अरे चांगली असती.
बाबू, थोडा वेळ ठेव. तू मम्मीकडे दे, तुला काय आणायचं आण.
हा, असं नाही करायचं बाबू, नको नको, हे बघ.
आणि हे बघ.
मी पण बांधतो तुला छानपैकी मस्त. हा, दोन मिनिटं थांब.
दीदीने बांधले ना, मामा ओरडेल. थोडा वेळ आपण घरी गेलो.
त्यात लाईट लागते का?
काय झालं सोनी?
अरे आरोहीला शाळेचा ड्रेस दिलाय.
दादाने घातल्यात. हे बघ. अहो गरम कपडे आहेत ते, गरम आहे. आणि तिला आणले की बॅग आणले मावशीनं.
यावेळेस टॉप आणला, पुढच्या वेळेस खालचा आणला.
पूर्णच आहे, तसंच आहे तो ड्रेस.
हा, One piece.
आहे. एवढं झाकून बिकून नाही
बरं आराम आहे. हे असले कधी घालायचं नाही आता सांगतो.
काय?
लय बोगस दिसते.
काय काय?
नाही नाही, दिसायला किती बोगस दिसते.
काय?
आता घातलं.
हो, चांगला तर दिसतो, बोगस काय दिसतोय?
ओ दादा कशाला?
हो की.
एक- एक- इकडे बघ.
हा, काढ, काढ.
लहान आहे तोपर्यंत हो, मोठी झाल्यावर कोण घालते?
काय झाले?
हा, अच्छा, काढतो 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 काढू नको काढू. हे बाबाने पण काढतो.
मामी बांधायची आहे, मामी.
निरेक रडू नको.
हे रडायचं नाही.
नाही रे, परत जायचं आपल्याला तिकडं फिरायला. आता घसरगुंडी खेळायची ना, मग शांत राहा.
हा, काढतो थांब ना, काढतो काढतो थांब काढतो हा.
काय आता घे.
तिकडे पर्समध्ये ती पर्स दिली ना तुझ्या कप्प्यात घाल आणि इथे ठेवलं. Thank you म्हणली का निरेखला? अरे निरेखचं
सोनी.
अय्यो, मस्त रे मस्त.
हा हलकी पण डबल नको. हा, लागतं
ए मस्त की आपल्याला घसरगुंडी खेळायला जायचं हा? घसरगुंडी खेळायची.
शांत.
नाही नाही, घसरगुंडी खेळायची.
हा कर.
थोडस.
बोल का. हा चल काढ. हा, राहू दे, काढूया. चल काढूया.
दंड आयुष्य मिळो सोनीला.
निरेक रडायचं नाही.
ते झोप नाही झाली.
झोप झाली आहे गाडीमध्ये. त्याला राखी अशा गोष्टी ज्या त्याला आवडत नाही लगेच काढून ठेवतो.
हा काढतो, एक मिनिट थांब, रडू नको.
इकडे असं उभं राहू मम्मी.
हे बघा, तुम्ही आरोग्य सेवा, स्थापत्य.
काय म्हणते आता का करायचं?
अंगठी तांदूळ लावलं का? तांदूळ लाव पहिला.
हा, लावलं की.
हं, जरा डोक्यावर टाक.
लागतच नाही.
आ, डोक्यावर टाक जरा.
टाकलं.
हं, हं, ती सुपारी अशी अशी हं, परत फिरव एकदा. हं. आता ती अंगठी फिरव. डोळ्याला लावायची असते मला, नाही तर कपाळाला टेकव.
चालेल.
चष्मा जरा.
धर अंगठी बांध.
चष्मा सोन्याचा होता.
अंगठी.
अंगठी हा, हे बांध, राखी बांध. मिठाई चर आता पुढे जाऊन दे.
माझी लावलंय बरं चला.
थांब, मी बांधते तिला. आयुष दादा.
हा ए टोपी घाल. चार वाजेपर्यंत, आता तीन वाजले ना, हा, चार वाजेपर्यंत.
धरी दादाची.
ठेवू का मग?
ती काढून देते मावशीची.
हॅलो.
सुपारी.
आता राखी बांधायची.
सुपारी राहिली.
झाली सुपारी.
हम्म, आता मिठाई चालली का?
नाही.
हा, पहिले राखी बांध, राखी बांध आधी. तिथे ठेव स्टूलवर.
अरे. आता पण भांडा.
ही कोणाची आहे?
माझी.
ती कोणाची होती?
शेजाल दीदीची. हा दे रे.
शेजल दिदीच तो मावशीची आहे.
मला नाही माहिती.
मावशीने दिलेली आहे. चाल मिठाई दादाला.
काय झालं?
ओवाळ ताट.
झालं.
ए, तीन वेळा वळ.
नको.
जा असं येड्यासारखं नाही करत
अगं वर्षात एकदाच येते ओवाळ.
असं अर्धवट नाही करायचं.
किती वेळा म्हणायचं?
ओवाळ ओवाळ.
राखी सुटली की लगेच.
जाऊन दे. कुठे सुटले रे?
पाय पड दादाच्या, दादा मोठा आहे.
मी नाही.
दादा तू पड.
त्याला पडायला पाहिजे. जय बा.
घरातली लक्ष्मी पाया पड.
स्वार बाबा.
ए दीदी, पाय पाय पड, पाय पड, मोठा आहे तू, पड पाय.
कसा?
अरे पाय पडायचं असतं, मोठा आहे तो.
ए, दादाचे पड.
मोठा आहे दीदी.
तू तुझे पडले ना लक्ष्मी म्हणून आता तू पड.
तू पड.
बस जागो. ते खाली बघ, दिवा सांग, दिवा पाहिजे. हं, चल का.
या बघ, मिठाईवर बसशील.
आज लय दीदीला काम आहे ना.
गिफ्ट पण तेवढं.
कामाचे डबल गिफ्ट भेटायला लागले त्याला.
पाऊस येतोय वाटतं.
पाऊस येणार आहे.
रात्री किती पाऊस झाला?
हो, रात्री लय पाऊस पडलाय.
आपण यायच्या अगोदर बी झाला, नंतर प- रात्री.
सुपारी हे केली का?
हा, चालेल.
अंगठी?
हा.
ए.
काय?
असं नाही बांधावं दिदू, म्हणजे लगेच सुटत नाही. ह्याला असं टाईट बांधलं ना, ह्याला एकाच बाजूने गोल करत जा, दोन्ही तुला होत नाही तर. मिठाई चार. आहे का ना?
तीन वेळा झाला आता तीन वेळा.
ए, एक कधी दू?
मोठं कोण मोठे आहे?
जागो मोठा आहे.
पड का जागोचे पाय पडतुले दादा राहिला.
माझ्यासारखं भांडू नको.
पडतुले दादाचे पाया पड.
पडली की.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
खूप दीर्घायु लाभो.
सदर व्हिडिओ हा खूप अ, मोठा झाल्या कारणाने हे जे दोन भाग अ, करण्यात आलेले आहेत, तरी हा भाग इथपर्यंतच आहे. तर भेटूया पुढील नवीन भागात.